इंदिरानगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. वडाळा गावात बेकायदेशीर गोमांस विक्री करणारे व वाहतूक करणारे यांचे कत्तलखान्यावर छापा मारून सहा इसमांना केले जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त सो श्री संदीप कर्णिक सो, नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत सो, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सो यांनी नाशिक शहरात कोणत्याही प्रकारचे गोवंश जातीचे जनावरे कापली जाणार नाहीत व विक्री होणार नाही, तसेच गोवंश जातीची जनावरे कापणारे व गोमांसाची विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे यांना सूचना व मार्गदर्शन केलं होतं. इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस अंमलदार चोवीसशे अठ्ठ्याण्णव सौरभ माळी यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की वडाळा गाव म्हाडा वसाहतीच्या पाठीमागे सादिकनगर नगरकडे जाणाऱ्या रोडच्या लगत असलेल्या एका पत्र्याच्या घरात गोवंशाची कत्तल करून त्याची वाहनाच्या सहाय्याने वाहतूक केली जाणार असल्याबाबत बातमी मिळाल्याने त्यावरून इंदिरानगर पोलीस स्टेशन अधिकारी पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार वाहक वीस अठ्ठ्याण्णव परदेशी, पोलीस शिपाई तेवीसशे एकोणचाळीस सागर कोळी, पोलीस शिपाई तेवीसशे अठ्ठ्याण्णव अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई चारशे सात जयलाल राठोड, पोलीस शिपाई चोवीसशे अठ्ठ्याण्णव सौरभ माळी, पोलीस नाईक तीनशे चौऱ्याण्णव सागर परदेशी, पोलीस शिपाई तेवीसशे एकोणसाठ दीपक शिंदे, पोलीस शिपाई बावीसशे चोपन्न योगेश जाधव, पोलीस हवालदार वाहक एकशे त्रेपन्न खरोटे, पोलीस शिपाई तेवीसशे ब्याऐंशी मुजाहिद सय्यद, पोलीस हवालदार वाहक चौदाशे वीस खान, पोलीस हवालदार वाहक तेराशे एकोणपन्नास तळपदे, पोलीस अंमलदार एकोणीसशे तीस हारपडे अशांनी सापळा रचून आरोपी नामे नासिर कयूम शेख वय चाळीस वर्ष, राहणार कसाईवाडा, वडाळा नाका, नाशिक, अब्दुल रहीम कुरेशी वय सदतीस वर्ष, राहणार कसाईवाडा, वडाळा नाका, नाशिक, सईद मस्जिद कुरेशी वय पस्तीस वर्ष, राहणार नागसेन नगर, वडाळा नाका, नाशिक, हसनैन अफरोज कुरेशी वय एकोणीस वर्ष, राहणार कादरी मस्जिद जवळ, बागवानपुरा, नाशिक, अफरोज बिस्मिल्ला कुरेशी वय एकावन्न वर्ष, राहणार कादरी मस्जिद जवळ, बागवानपुरा, नाशिक, रहीम अब्दुल्ला कुरेशी वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार श्रमिक नगर, गंजमाळ, नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून दोन इनोव्हा कार, सात दुचाकी, दोनशे किलो गोमांस असा एकूण पंधरा लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलीस उपनिरीक्षक संतोष फुदे यांच्या फिर्यादीवरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारित दोन हजार पंधराचे कलम पाच क नऊ अ सह भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर तीनशे पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ दोन, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक वीस अठ्ठ्याण्णव परदेशी, पोलीस शिपाई तेवीसशे एकोणचाळीस सागर कोळी, पोलीस शिपाई तेवीसशे अठ्ठ्याण्णव अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई चोवीसशे अठ्ठ्याण्णव सौरभ माळी, पोलीस शिपाई चारशे सात जयलाल राठोड, पोलीस नाईक तीनशे चौऱ्याण्णव सागर परदेशी, पोलीस शिपाई तेवीसशे एकोणसाठ दीपक शिंदे, पोलीस शिपाई बावीसशे चोपन्न योगेश जाधव, पोलीस हवालदार वाहक एकशे त्रेपन्न खरोटे, पोलीस हवालदार वाहक चौदाशे वीस खान, पोलीस हवालदार वाहक तेराशे एकोणपन्नास तळपदे, पोलीस अंमलदार एकोणीसशे तीस हारपडे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार वाहक एकशे त्रेपन्न किशोर खरोटे हे करीत आहेत.